मित्रांनो, आजची सुंदर कथा दोघा भावातील खटला. एकदा एक गावात दोघा भावात जमिनीवरून तंटा झाला व मामला कोर्टात पोहोचला. त्यात एक भाऊ लखपती होता तर दुसरा गरीब होता. त्या दोघांना प्रत्येकी 10 लाख रुपये वाटणीमध्ये आले होते. न्यायाधीशांनी एका भावाला विचारले, तुझ्या भावाने 7 वर्षात 10 लाख रुपये कसे काय खर्च केले? श्रीमंत भाऊ म्हणाला, माझा भाऊ प्रत्येक काम नोकराकडून करवून घेत असे. कोणतेही काम त्याने केले नाही. नोकरही मनमानी करू लागले. 1 रुपया खर्च येत असेल तर 100 रुपये आल्याचे दाखवत असत. तो अण्णाला महाग झाला. न्यायाधीशांनी विचारले, तुझी श्रीमंती कशी काय टिकून राहिली? तो म्हणाला, माझ्या वाडवडिलांनी देणगी दिली म्हणजे मी परिश्रम करूच नये की काय? संपत्ती मिळाल्यावरही मी परिश्रम करण्याचे सोडले नाही. मी नोकरावर कधीच अवलंबून राहिलो नाही. प्रत्येक कामात माझा सहभाग असल्याने नोकरांची बोलण्याची हिंमत होत नव्हती. आत्ता जेव्हा याच्याकडे फुटकी कवडीही उरली नाही म्हणून याने माझ्यावर दावा ठोकला आहे. याला परिश्रम करायला नको आहेत. याने स्वतःची संपत्ती तर आळसाने घालविली. आत्ता माझ्या संपत्तीवर याचा डोळा आहे. यावर न्यायाधीश महोदयांनी इतर साक्षी पुरावे तपासले व श्रीमंत भाऊच खरे असल्याचा निर्वाळा दिला. तात्पर्य एवढेच, मिळालेले धन हे टिकवून ठेवले पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.